माऊली रामकृष्ण हरी. काल सोलापूर जिल्ह्याचा आराध्य दैवत सिद्धरामेश्वराच्या यात्रेत गेलो होतो. बघा, ही अशी पन्नास एक मुलं होती बघा रंगवलेली तिथं.
सोशल मीडियाद्वारे सामाजिक विषयांवर योग्य ते भाष्य करणं आता सहज शक्य झालं आहे. याचा सकारात्मक फायदाही आहे. एखादा विषय सोशल मीडियावर मांडल्यानंतर बऱ्याचदा त्याची दखल घेतली जाते. आता असंच काहीसं अभिनेत्री सुकन्या मोने यांच्या बाबतीतही घडलं आहे. शुक्रवारी दोन फेब्रुवारी रोजी त्यांनी सोलापूरमधील यात्रेचा एक व्हिडिओ शेअर केला होता. यामध्ये लहान मुलं यात्रेत पैशांसाठी जबरदस्ती काम करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सुकन्या यांना व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ आला होता. या प्रकरणाची दखल घेण्याचीही त्यांनी विनंती केली होती. अखेर आता त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. सोलापूर यात्रेमध्ये लहान मुलांना रंगवून उभं करण्यात आलं होतं. तसेच या मुलांवर लक्ष ठेवण्यासाठीही मोठी मुलं तिथे उपस्थित होती. त्यामधील एका मुलीने नशाही केली होती. व्हिडिओमध्ये संपूर्ण सत्य दिसत होतं. मुलांची पळवणूक करून असे प्रकार घडत आहेत हे पाहूनच सुकन्या यांना धक्का बसला. कोणीतरी या प्रकाराची दखल घ्यावी या हेतूने सुकन्या यांनी पोस्ट शेअर केली होती. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. सुकन्या यांनी आणखी एक नवीन पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली. त्या म्हणाल्या, काल मी लहान बालकांना पळवून त्यांची काय अवस्था करतात या संदर्भात एक फॉरवर्डेड व्हिडिओ पोस्ट केला होता. याच उद्देशाने की कोणीतरी ह्याची दखल घेईल आणि त्याप्रमाणे आपल्या प्रशासनाने ताबडतोब त्याची दखल घेतली, कृतीही केली. ज्यांनी हा तळमळीने व्हिडिओ काढला आणि ज्यांनी हा व्हायरल केला त्यावर श्री अतुल वाघमारे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सोलापूर यांनी लगेच कृती केली. त्याबद्दल प्रशासनाचे आभार. पुढे त्या असंही म्हणाल्या की जेव्हा जेव्हा समाजामध्ये अशा चुकीच्या गैरगोष्टी होत असतील तेव्हा तेव्हा आपण या माध्यमाचा उपयोग केला पाहिजे. योग्य त्या व्यक्तीपर्यंत ती बातमी पोहोचली पाहिजे. सुकन्या यांनी पोस्ट शेअर करताच चाहते मंडळी त्यांचं कौतुक करत आहेत. तसेच घडलेल्या प्रकाराची योग्य ती दखल घेतल्याबद्दल प्रशासनाचेही नेटकरी आभार मानत आहेत.
माऊली रामकृष्ण हरी. काल सोलापूर जिल्ह्याचा आराध्य दैवत सिद्धरामेश्वराच्या यात्रेत गेलो होतो. बघा, ही अशी पन्नास एक मुलं होती बघा रंगवलेली तिथं. कोणी त्यांच्या जवळ जाऊन फोटो काढतंय, कोणी पैसे टाकतंय. लहान लहान मुलं आहेत आणि त्यांच्या त्यांना राखण्यासाठी म्हणजे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी काय असा मुलगा त्याच्या हात रंगवलेले आहेत बघा. प्रत्येक लहान पोराजवळ एक असा मुलगा आहे. का इथं मुलगी उभा केली, बसवली आहे खाली आणि दोन वर्षाची मुलगी उभा केली आहे एका छोट्या बकेटवरती. ती मुलगी म्हणते मला खाली बसू दे, पाय दुखायला लागलेत. पण त्या मुलीचं ती मोठी मुलगी नशेत आहे. मी जेव्हा जवळ गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं तिचे डोळे तारवटलेले आहेत आणि तिला काहीतरी धुंदीचे याचं औषध दिलंय आणि तिला सांगितलंय. त्या मुलीला, मोठ्या मुलीला मी विचारलं, तुला इथं कोणी बसायला सांगितलं? ती म्हणते भैयाने बोलाय मेरे को इधर बैठने के लिए. तेव्हा मी त्या लहान मुलीला खाली बसायला सांगितलं आणि तिला सांगितलं, बाळ ही तू कोणाची आहेस काय ते मला काहीच प्रश्नाची उत्तरं दिली नाहीत. पोलीस प्रशासन तिथून फेऱ्या मारतंय, सगळे जातायत येत आहेत, पण कुणी लक्ष देत नाही. अहो फोटो काढायला लागलेत, सेल्फी काढायला लागलेत लोक.
प्रचंड थंडीचे दिवस आहेत आणि अशा थंडीमध्ये ही लेकरं उघडी बसलेत. कुठंतरी काहीतरी वाटलं पाहिजे प्रशासनाला, पत्रकार बंधूंनी याची न्यूज केली पाहिजे आणि प्रशासना प्रशासनानं काहीतरी ठोस निर्णय घेतला पाहिजे. माऊली, रामकृष्ण हरी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.